घसादुखी, आवाज बसणे यावर सहा घरगुती उपाय. मंडळी, आजकाल हवामानही इतक्या अचानकपणे बदलतंय आणि थंडगार हवामानामुळं घसा खराब होण्याचं प्रमाणही वाढत आहे आणि अशा वातावरणामुळं सर्दी आणि खोकला होऊन घशाला आतून सूज येते, घसा दुखू लागतो, घशाचं इन्फेक्शन होतं आणि या घसादुखीपासून आराम मिळवण्याकरता हे सहा घरगुती उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, ते जे तुम्ही घरच्या घरी अगदी कोणताही खर्च न करता करू शकता. आणि मंडळी, हे घरगुती उपाय करत असताना एक काळजी घ्या की सर्वांनी व्यवस्थितपणे हे घरगुती उपाय जाणून घ्या आणि मगच करा. मंडळी, पहिला उपाय आहे पाण्यात बडीशेप टाकायची आणि ती काही मिनिटे उकळून घ्यायची. त्यानंतर हे पाणी गाळून घ्या आणि त्यात एक चमचा मध आपल्याला टाकायचा आणि थोड्या थोड्या वेळानं घोटघोट करून आपल्याला ते प्यायचे. हे पाणी आपल्या घशाच्या इन्फेक्शनसाठी अत्यंत परिणामकारक ठरणार आहे. तुम्हाला घसा इन्फेक्शन कधी होणार नाही आणि आवाज बसणं यावर सुद्धा हे रामबाण ठरणार आहे. नंबर दोन, गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून गुळण्या कराव्यात. मिठामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असल्यानं घसा खवखवणे थांबतं. यासाठी एक ग्लास गरम पाण्यामध्ये पाव लहान चमचा मीठ घालून त्यानं गुळण्या करायच्या आहेत. बघा, हा उपाय दिसताना सोपा दिसतो, परंतु अनेक जण काय करतात, मिठाचा वापर जास्त करतात. अति मीठ वापरायचं सुद्धा नाहीये. थोडंसं मीठ, साधारणपणे त्या एक ग्लास पाण्यामध्ये पाव चमचा मीठ टाकायचे आणि गुळण्या करायच्या. दिवसातून असं तुम्ही तीन ते चार वेळा हा उपाय करू शकता. त्यानं सुद्धा घसादुखीवर खूप मोठ्या प्रमाणानं तुम्हाला आराम मिळणार आहे. नंबर तीन, वेलदोडा दाणं आणि साखर एकत्र चघळायचे आहेत. घसा जर बसला असेल तर घशावर कोमट केलेल्या मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करण्यानंही घसा दुखणे, घसा बसणे यावर आराम मिळतो. नंबर चार, गरम दुधामध्ये हळद घालून या दुधाचं सेवन केल्यानंही घशाला आराम मिळतो. ही पद्धत आपल्याकडे फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. हळद अँटीबायोटिक असल्यानं घशातील इन्फेक्शन कमी होऊन सूजही कमी होण्यास हळद मदत करते. त्यामुळे गरम दुधामध्ये हळद घालून याचं सेवन केल्यास आपल्याला खूप मोठा फायदा होतो. नंबर पाच, मधात काही लवंगा टाका. काही तासाने लवंगा काढून त्याचे चाटण खा. लवंगामुळे वेदना कमी होतील व मधाने घशाला आराम मिळेल. लवंग चघळण्यानंही घसादुखी कमी होते. नंबर सहा, घसा दुखत असल्यास आल्याचा तुकडा तोंडात ठेवून चावा, त्यामुळे तुम्हाला लवकर आराम मिळेल. एक लक्षात घ्या, तुम्हाला घसा दुखण्याच्या आधीच एक दोन दिवस त्याचे संकेत मिळत असतात. त्याच वेळी जर हे घरगुती उपाय तुम्ही जर सुरू केले तर घसादुखीपासून तुम्ही कायमचे दूरच राहाल. नंबर सात, आलं, वेलची आणि काळी मिरी एकत्र करून चहा बनवून प्या आणि दिवसातून दोन वेळा तरी या चहाचं सेवन करा तर आपल्याला खूप आराम मिळेल. त्याचबरोबर यात जीवाणूविरोधक गुण असतात. हा चहा पिल्यानं आपल्या शरीरात रोगप्रतिकारशक्ती वाढेल.
मंडळी, रोगप्रतिकारशक्ती उत्तम ठेवणं हे बऱ्याच आजारांना दूर ठेवण्यासारखं आहे आणि म्हणूनच या पावसाळा सुरू झालेला आहे, वातावरणात थंडावा निर्माण झाला आहे. लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांनाच घशाचे इन्फेक्शन सुरू होतात. घसा दुखणे असेल, सर्दी, खोकला, पडसं यामुळं घशाचे इन्फेक्शन हे वाढत जातं आणि त्या वेगवेगळे आजार होतात. त्यापेक्षा आपली प्रतिकारशक्ती उत्तम ठेवा आणि हे मी सांगितलेले सहा घरगुती उपाय आपल्या नक्की करा. धन्यवाद.